कार्यालयीन वेळेत कार्यालयात अनुपस्थित राहिल्याप्रकरणी महापालिकेच्या जन्ममृत्यू नोंद कार्यालयातील उपनिबंधक डॉक्टर वैशाली शिरशेट्टी यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. दरम्यान यानंतर जन्ममृत्यू कार्यालयात नेहमीच सावळा गोंधळ सुरू असल्याच्या प्रतिक्रिया आणि त्या संदर्भातील तक्रारी महापालिकेच्या प्रशासनाकडे आल्या आहेत. महापालिकेच्या डफरीन हॉस्पिटल येथे जन्ममृत्यू नोंद कार्यालय आहे. या कार्यालयात ऑनलाईन दाखले मिळण्यासाठी अर्ज केल्यानंतर मुदतीत दाखले मिळत नसल्याची अनेकांची तक्रार आहे. याबरोबरच विविध कारणांनी अनेकांचे दाखले प्रलंबित ठेवण्यात आल्याची आणि वारंवार नागरिकांना दाखल्यासाठी कार्यालयात हेलपाटे मारावे लागत असल्याची ओरड देखील नेहमीच सुरू आहे. तक्रारीनंतरही महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून आणि प्रशासनाकडून दुर्लक्ष झाले आहे. अशातच शुक्रवारी कार्यालयीन वेळेत कार्यालयात जन्ममृत्यू नोंद उपनिबंधक आणि संबंधित कर्मचारी अनुपस्थित असल्याचे आढळून आल्यानंतर या संदर्भातील तक्रार थेट महापालिका प्रशासन आणि आयुक्तांपर्यंत पोहोचली. दुपारी अडीच वाजल्यापासून या कार्यालयीन उपनिबंधक डॉक्टर शिरशेट्टी या जेवायला गेल्याचे सांगण्यात आले. त्या दुपारी सव्वा चार वाजेपर्यंत कार्यालयात नसल्याची तक्रार भाजपचे माजी नगरसेवक अनंत जाधव आणि महापालिका आयुक्त आणि उपायुक्तांकडे केली. कार्यालयीन वेळेत त्या हजर नसल्याने दाखल्यासंबंधी येणाऱ्या नागरिकांना तिथेच ताटकळत बसावे लागले. तर हा प्रकार नागरिकांना वेठीस धरण्याचा प्रकार असून या प्रकरणात गंभीर दखल घेऊन त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी करतानाच जाधव यांनी यासंदर्भात कार्यालयातील रजिस्टरमध्ये नोंदही केली. याबाबत नागरिकांमधून जोरदार ओरड सुरू होताच अखेर महापालिका आयुक्तांच्या आदेशानुसार डॉक्टर शिरशेट्टी यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. या प्रकरणात आता त्यांच्यावर कोणती कारवाई होणार याकडे लक्ष लागले आहे.